आत्मविश्वास लगेच आपला कमी करायचा नाही. आपला आत्मविश्वास आपल्याला जोडून द्यायला आपल्याबरोबर कोणी येत नसतं. आजकाल एवढं काही कोणाकडं वेळ नाही आणि एवढं काही कोणी हे नाही, चला हा खूप दुःखी आहे, याचा आत्मविश्वास कमी झालाय, मी वाढवून येतो, मी सांगून येतो, याला पैसे देऊन येतो, हा सुरुवात करेल, असं काही नाही. हां, आपला आत्मविश्वास आपणच वाढवायचा, आपणच आपली किंमत वाढवायची, आपणच आपल्या मनाला सांगायचं की मी पुढं जाऊ शकतो. हं? थोडीशी आज मला ह्या गोष्टीची कमतरता आहे, उद्या मी ती मिळवू शकतो. हं? तुम्ही उभे तर राहा, पुढं तर चालत राहा, हं? तुम्ही जिद्द तर ठेवा पुढं जाण्याची. बघा तुम्हाला मार्ग आपोआप सापडेल. आणि मार्ग पण असा सापडेल ना की जो तुमच्या मनात ध्यानात पण नव्हता, हं? तुमच्या लक्षात सुद्धा नसतो तो मार्ग, असा मार्ग मिळतो. पण जिद्द महत्वाची आहे, कारण तो परमेश्वर वर्ण बघत असतो की तुमची कितपत तयारी आहे, हं? कितपत तयारी आहे पुढे जाण्याची. तुम्ही आता बेडवर झोपला तर.